जायकवाडीच्या उजव्या कालव्याचे पाणी शेतात शिरले, गेवराईत पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. रेवकी येथील घटना. गेवराई तालुक्यातून जात असलेल्या पैठणच्या जायकवाडी धरणातील उजवा कालवा जातो. पिकांना पाणी मिळण्यासाठी कालव्याच्या एका बाजूने वितरिका निर्माण केल्या आहेत. परंतु वितरिका मधून होणारा पाणी पुरवठा क्षमतेपेक्षा जास्त सोडल्यामुळे वितरिका उलटून व फुटून पाणी शेतातील उभ्या पिकात घुसल्यामुळे पिकाचे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. गेवराई तालुक्यातील रेवकी शिवारात गुरुवार रोजी ही घटना घडली आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. या संबंधित अधिक माहिती अशी की, गेवराई तालुक्यातून मौजे रेवकी गावी गट नंबर 116 मधून वितरिका क्रमांक 32 जाते. प्रशासनाची पिकांना पाणी मिळण्यासाठी वितरिका निर्माण केल्या आहेत. उजव्या कालव्याला पाणी आले आहे. त्यामुळे वितरिका दिनांक 2 रोजी पाणी सोडले आहे. परंतु कालवा निरीक्षकांनी पाणी सोडताना क्षमतेपेक्षा जास्त पाणी पुरवठा केला. त्यामुळे वितरिका बाहेर पाणी जाऊन शेतातील पिकात पाणी घुसले. यामुळे यमुनाबाई आसाराम जावळे, राहणार रेवकी शिवार यांच्या शेतात पाणी घुसले व 3 एकर लागवड केलेल्या ऊसाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे झालेल्या नुकसानाची पंचनामा करून नुकसान भरपाई देऊन कालवा निरीक्षकांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.